मंचावर उपस्थित असलेल्या सौभाग्यवती शोभाताई बच्छाव, आपल्या उमेदवार आणि सर्व तुल्यबल नेते, जमलेले माझ्या बंधूंनो आणि माय बहिणींनो, तुम्ही मला ओळखता आणि असू द्या, तुम्ही मला ओळखता. मी या तुमच्या चिकल्या फद्याविरुद्ध, चिकला फद्या दौलताचा प्रत्येक गावागावात गेलेलो आहे आणि हा किती हरामखोर आहे, किती नीच आहे आणि किती हलकट आहे याचं मी तुम्हाला उदाहरणासह सांगितलं आहे. या नीच माणसाने प्रत्येक गावागावामध्ये भांडणं लावली, पाटील विरुद्ध राजपूत, दलितांविरुद्ध पाटील, आणि या हरामखोरांनी चार टर्म राज्य केलं. मी आज तुम्हाला आवाहन करतो की एवढं धाडस त्यांनी केलं, त्याचं कारण माहिती आहे का तुम्हाला? त्याचं कारण असं आहे की तुम्ही त्याला एक एक मत देऊन आपल्या विरुद्ध खोट्या केसेस दाखल करायला मतदान केलेलं आहे. आणि या सर्वांचा कोण जर शिरोमणी असेल तो अतिशिष्टम चोरस्य लक्षणम सुभाष भामरे.
मी त्याला सुभाष भामरे कधी म्हणत नाही, कारण मी काय पंतप्रधानाचा अपमान करत नाही. पंतप्रधान दौंडाच्या राहिले असताना आज एक ती सीडी काढून बघा, ते म्हणाले यहाँ के सांसद सुभाष भामटे, भामटे म्हणून मी त्याला नेहमी भामट्या म्हणतो. माझ्या भावांनो, या भामट्याने आपली किती फसवणूक केली. तुमच्या कांद्याला काय भाव मिळतो सांगा मला. अरे काल एक पच्ची आली टाइम्स ऑफ इंडियामध्ये, काय सांगितलं त्याच्यामध्ये, काय लिहिलंय? त्या शेतकऱ्यांनी सत्तर हजार रुपये कांद्यासाठी कर्ज घेतलं आणि त्याला फक्त अकरा हजार रुपये मिळाले. काय होतं दोन हजार चौदा मध्ये सोयाबीनचा भाव? सोयाबीनचा भाव होता सहा हजार आठ हजार. हा जो भाजपचा नेता आहे ना टरबुजा, माहिती आहे टरबुजा कोण आहे? हा बरोबर, मी त्याचं नाव ठेवलंय. हा टरबुजा एक दोन हजार तेरा मध्ये पाशा पटेल आणि यांना घेऊन मोर्चा काढला होता, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव द्या. दिला का तुम्हाला सहा हजार रुपये? दिला का? कांद्याला मिळाला का भाव तुम्हाला? अरे कांद्यावर निर्यात बंदी आणली आणि तुमच्या शेतामध्ये जे तूर, हरभरा, मूग हे जी पिकं पेरतात ही सगळी पिकं टांझानिया, टांझानिया नावाचा एक देश आहे, टांझानियामधून दीड लाख टन, दीड लाख टन ह्या डाळी आयात केल्या. कसा मिळेल तुम्हाला भाव? तुमच्या टमाट्याला चार पैसे मिळाले, चार पैसे मिळाल्याबरोबर या बटाट्याने नरेंद्र मोदींनी नेपाळमध्ये टमाटे आणले आणि दहा लाख टन टमाटे आणून इथल्या टमाट्याचे भाव पाडले. मी तुम्हाला इशारा देऊन जातो की यावेळेला जर चूक केली आणि मोदीच्या बंदुकीतली गोळी वाढवली तर त्या गोळींनी तुमचा मृत्यू झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. हा माझा इशारा आहे तुम्हाला. हे सरकार आणि भारतीय जनता पक्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पन्नास वर्ष होतं त्यांच्याबरोबर, हे किती हरामखोर आहेत हे मला माहिती आहे आणि किती नीच आहेत हे मला माहिती आहे. या भारतीय जनता पक्षाने आपल्या शेतीमालाला एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, कमीत कमी आधारभूत किंमत, हे मागण्यासाठी दीड कोटी लोक, दीड कोटी शेतकरी हे पंजाब, हरियाणा आणि राजस्थान मधनं आले होते. काय केलं यांनी? पाकिस्तानच्या सीमेवर तिकडे आलेले शत्रू चालतात, पण आपले शेतकरी चालत नाही. यांनी मोठमोठे खेळ ठोकले. म्हणजे शेतकऱ्याला ट्रॅक्टर येता कामा नये, वाहन येता कामा नये आणि सबंध दिल्लीला पोलीस छावणीचं स्वरूप दिलं. मी ऐकीव बातमीवर कधी विश्वास ठेवत नाही. मी स्वतः जाऊन आलेलो आहे, पाहून आलो. कडाक्याच्या थंडीमध्ये सहा डिग्री चार डिग्री टेम्परेचरमध्ये हा जो अमित शहा आहे ना, चुरमुल्याचं पोतं, ह्या अमित शहाने असं या अमित शहाने हिवाळ्यामध्ये पाण्यात बर्फ टाकून तिथल्या शेतकऱ्यांवर फवारे मारले. यांना शेतकऱ्यांबद्दल प्रेम नाही, यांना प्रेम कोणाबद्दल आहे? त्यांचे दोन बाप आहेत, एक अडाणी आणि दुसरा अंबानी. याशिवाय कुणालाही प्रेम नाही त्यांना. माझ्या भावांनो, आता यांच्या लक्षात आलं की आपण शेतकऱ्यांना फसवू शकत नाही, कष्टकऱ्यांना फसवू शकत नाही, आपण कोणाला फसवू शकत नाही. आपल्या फसवण्याच्या सगळ्या आयडिया फेल गेलेल्या आहेत. काय केलं काल, काय केलं मागच्या आठवड्यात? त्याने सांगितलं मुसलमान काँग्रेस जर पक्ष सत्तेत आला तर मुसलमान तुमच्या बायकांच्या गळ्यामधलं मंगळसूत्र घेऊन जातील. मला मोदींना सरळ प्रश्न विचारायचा आहे, राजमोहनबाईला दुसऱ्याच्या कुंकवाची उठाठेव कशाला पाहिजे? तुझ्या बायको जर तू सांभाळलं नाही, तिला सोडून पळून गेला, दुसरा पळून गेला नाही तर घरी चोरी करून पळाला. माशान बघ खोटं नाही बरोबर, चोरी करून पळून गेला हे मी म्हणत नाही, त्यांचे मोठे भाऊ हरीशभाई यांनी आत्ता ताज्या मुलाखतीत सांगितलेलं आहे. हा लहानपणी एक नंबरचा चोर होता, मी त्या खाली लिहिलं मोठेपणी हा चोर झालेला आहे. माझ्या भावांनो आणि माय बहिणींनो, काय म्हणाले मोदी गुजरातमध्ये, तुमच्याकडे जर दोन म्हशी असतील तर एक म्हैस काँग्रेसवाले घेऊन जातील. मेंढं बरं झालं म्हशीचं उदाहरण दिलं, नाही तर म्हणाले असते तुम्हाला दोन बायका असतील तर एक बायको घेऊन जातील. इतक्या या खालच्या पातळीवर आलेला माणूस आहे हा, अतिशय खालच्या पातळीवर. आपल्याकडचा नगरसेवक तरी चांगला आहे. त्याने बघितलं हिंदू मुस्लिम झगडे होत नाही, भांडणं होत नाही, मग आदिवासींवर अत्याचार केला, मणिपूरच्या आदिवासींवर. ज्या जवानाने कारगिलच्या युद्धामध्ये शहीद झाला त्या जवानाच्या बायकोची रस्त्याने नग्न धिंड काढली आणि अजून चौदा महिने झाले नरेंद्र मोदी आणि चुनमुल्याचं पोतं अमित शहा हा खरगे साहेब आलेले आहेत, पाच मिनिटात त्या ठिकाणी येतील. ते आले की आपलं बंद. माझ्या भावांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे आदिवासींच्या विरुद्ध आहेत, हे शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहेत, हे दलितांच्या विरुद्ध आहेत. समजावून सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली. त्यांच्या हळू जरा हळूहळू शाळा भाऊ घटना दिली. दोन दिवस महत्वाचे आहेत, एक सहा डिसेंबर आणि चौदा एप्रिल. यांनी काय केलं, बाबासाहेबांचं नामोनिशान पुसून टाकण्यासाठी सहा डिसेंबरला बाबरी मस्जिद पाडली. म्हणजे बाबासाहेबांचं नाव कोणी लक्षात ठेवता कामा नये. आणि आता नाव बाबासाहेबांचं नाव पुसण्यासाठी त्यांनी घटनेमध्ये दुरुस्ती करायचा निर्णय घेतला. मी तुम्हाला दोनच गोष्टी महत्त्वाच्या सांगतो. स्टेजवरच्या नेत्यांना माहीत नसेल कदाचित, मी फार वाचन करत असतो कायम. सगळ्यांनी स्टेजवरच्या नेत्यांनी ऐकून घ्या. एकशे सेहेचाळीस खासदारांना लोकसभेतून बाहेर काढल्यानंतर यांनी एक कायदा पास केला. माहिती आहे कोणाला? माहिती आहे कोणाला? त्या कायद्यामध्ये असं म्हटलंय, याने कायदा पास केला. लक्षात घ्या काळजीपूर्वक, काय म्हणलं त्या कायद्यामध्ये, एखाद्या जजने जर सरकारच्या विरुद्ध निकाल दिला तर त्याला सात वर्ष शिक्षा होईल. हा कायदा पास झालेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला न्याय पाहिजे असेल आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने शेतीमालाला भाव पाहिजे असेल तर यावेळेला महाविकास आघाडीच्या आमच्या भगिनी सौभाग्यवती शोभाताई बच्छाव यांना निवडून द्या, एवढी विनंती करतो.